नमस्कार. अतिशहाणपणा करणाऱ्या देविकाला मीरा समजवण्याचा प्रयत्न करते, पण देविका समजून घेण्याचा प्रयत्न करतच नसते. ती अतिशहाणपणा करतच असते. मीरा शेवटी देविकाला म्हणत असते, देविका तुझं आता अति होतंय. मगातपासून तुला समजवण्याचा मी प्रयत्न करते. तुला जर समजून घ्यायचं नसेल तर तसं सांग मला. मला दुसरीही पद्धत माहिती आहे तुला कसं वठणीवर आणायचं. आता हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, काय गं हे मीरा, आता तू या घरामध्ये दादागिरी करणार आहेस का? आणि तुझ्या या दादागिरीला मी घाबरू? त्यावर आता मीरा म्हणत असते, हे बघ, मी दादागिरी वगैरे करत नाहीये. तुला प्रेमाने आधी समजवायचा प्रयत्न केलाय, पण जर तू समजून घेणार नसशील तर नाईलाजास्तव मला वेगळ्या पद्धतीने तुला समजवावं लागेल. त्यावर आता देविका मीराच्या अंगावर धावून येते आणि अशातच आता मीराने थेट देविकाला एका हाताने धरलेलं असतं आणि सटासट थोबडवलेलं असतं. मीरा मारते, देविका मार खाते. आता देविका पूर्णपणे चाट पडलेली असते. बाप रे, आत्तापर्यंत शांत असणारी मीरा एवढी आपल्याला फटकवू शकते हे पहिल्यांदाच आता देविकाने अनुभवलेलं असतं. त्यामुळे देविकाला आता पुढे काय बोलावं, काय करावं हेच सुचत नसतं. आणि अशातच आता गोंधळलेली देविका नेमकं काय करणार हे आता लपून छपून पंकज पाहत असतो आणि त्याच वेळेला देविकाचं लक्ष लपलेल्या पंकजकडे जातं. लगेचच आता देविकाने डोळे वटारलेले असतात. अशातच पंकजला कळून चुकलेलं असतं की आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि लगेचच आता आजूबाजूला सत्या नाहीये ना याचा अंदाज घेत पंकज मीरावर धावत जात असतो. त्याच दरम्यान रियाने पंकजला एका हातात धरून चांगलं सटासट थोबडवलेलं असतं. अचानकपणे रिया आपल्याला थोबडवते हे पाहून पंकज हादरतो. तो म्हणत असतो, काय गे, काय करतेस काय तू? चक्क माझ्यावर हात उचलतेस तू? तुझी हिंमतच कशी झाली? त्यावर रियाने सानकन पंकजच्या एक कानाखाली देत असं म्हटलेलं असतं, जर तू माझ्या मीरा वहिनीवर हात उचलायला धावू शकतोस तर मी तर तुला तुडवूच शकते. असं वाक्य ऐकल्यावर आता देविका आणि पंकज एकदम चाट होतात. त्या दोघांना काय बोलावं हे सुचत नसतं.
अशातच आता रिया म्हणत असते, मीरा वहिनी काळजी करू नकोस, तुझ्यासोबत मी देखील आहे. या दोघा नवरा बायकोंना आपण चांगलं सुधरवून काढू. त्यावर लगेचच आता तिथे आलेल्या आजीने एक प्रश्न विचारलेला असतो, काय गं हे रिया, कोणाला सुधरवायचा विचार चाललाय तुम्हा दोघांचा? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, आजी बरं झालं तुम्ही आलात, बघा हा पंकज आणि ही देविका दोघं मिळून मीरा वहिनीला त्रास देण्याचा प्रयत्न करतायत. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आजी ही खोटं बोलते, आम्ही मीरा वहिनीला त्रास देत नव्हतो तर आम्हालाच ती त्रास देते. त्यावर आजी म्हणत असते, देविका तुला वाटलंच कसं ग तुझ्या बोलण्यावर माझा विश्वास बसेल म्हणून? अगं तुला काय आज ओळखते का मी? आत्तापर्यंत किती कांड केलीस तू माहीत नाही का मला? आणि एक तर मोठं खोटं आमच्यासमोर तुझं उघडच झालंय. काय म्हणाली होतीस तू की त्या पार्लरचं मालकीण निरूपा आहे, पण ते पार्लर विकून त्याचे पैसे खाऊन टाकलेस तू, आम्हाला त्याचा थांगपत्ताही लागू दिला नाहीस. सांग ना, कसा ठेवायचा तुझ्यावर विश्वास? त्यावर मात्र देविका मूग गिळून गप्प बसते. पंकज काहीतरी बोलायला पुढे येत असतो, तोंड उघडायच्या आधीच देविकाला शेवटी मीरा म्हणत असते, नवऱ्याचं तोंड बंद ठेव, नाहीतर सनकन पुन्हा एकदा फाईट पडेल. त्यावर मात्र पंकज आता औंढा गिळत गप्प बसतो. अशातच आपण पाहतोय आता रिया म्हणत असते, आजी आता तुम्हीच काहीतरी करा या दोघांचं, जर तुम्ही वेळेत आला नसतात ना तर मी या दोघांना या छडीने तोडून फोडून काढलं असतं. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, आण ती छडी माझ्याकडे, मी बघते काय करायचं. आणि मग आजीने दोघांना सटासट पायावर छडीने फटकावत असं म्हटलेलं असतं की या छडीचा उपयोग आजपासून पन्नास वर्षाआधी लहान मुलांना शाळा शिकवतानाही करायचे, आता तुमच्यावर करावे लागते या छडीचा उपयोग. अजूनही तुम्ही सुधारत नाही, तुम्हाला पुन्हा एकदा शाळेत टाकायची गरज आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पंकज म्हणत असतो, आजी पुन्हा शाळेत नको हा. त्यावर लगेचच आजीने सानकन पुन्हा एकदा पायावर छडी ओढलेली असते. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही निरूपाचा पत्ता नसतो. शेवटी सत्या घरी आलेला असतो. सत्या म्हणत असतो, काय धुमकेतू, ही निरूपा बाहेर काय करते? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाहेर म्हणजे? त्यावर सत्या म्हणत असतो, आपल्या त्या फुलाच्या दुकानाबाहेर बसली ती. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, मला काय माहिती, पण तिथे काय करतायत बाईसाहेब? त्यावर सत्या म्हणत असतो, मला असं वाटतंय ती बहुतेक टेन्शनमध्ये आहे, काय करायचं कसं करायचं याचा विचार करत असेल. त्यावर लगेचच आता तिथे आलेल्या सुधाकरने म्हटलेलं असतं, निरूपाला बाहेरच बसू दे, तिला घरात घ्यायचं नाही. मी तिला बाहेर राहायची शिक्षा दिली आहे. तिला जर कुणी घरात घेतलं तर त्या व्यक्तीला मी बाहेर ठेवीन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सत्या हसू लागतो. सत्या म्हणत असतो, धुमकेतू पाहिलंस का, म्हणजे या निरूपाला बापाने बाहेर काढलंय. मला वाटलं ती स्वतःहून कशी काय जाईल. अशातच आपण पाहतोय थेट आता मीरा म्हणत असते, अहो पण हे चुकीचं आहे. आपल्या बाईसाहेबांना असं किती वेळ बाहेर राहू द्यायचं, चार लोक काय म्हणतील. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं ज्या वेळेला ती काही ना काही कांड करत असते त्यावेळेला चार लोक काही ना काही बोलत असतीलच ना, त्याचा विचार ती कुठं करते, नाही करत ना, मग आपण देखील तो विचार का करायचा. आणि अशातच आपण पाहतोय मागचा पुढचा विचार न करता शेवटी सत्याने असं म्हटलेलं असतं, या पंकजला तर आता थेट घराबाहेर काढायची गरज आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, हो देविकाच्या नवऱ्याला घराबाहेर काढलं तर कुठं त्याला शहाणपण येईल. आणि अशातच मीराने फानकन कानाखाली खेचत थेट मीरासकट पंकजला देखील हाकललेलं असतं. आणि पंकज आता घरात शिरण्यासाठी हात जोडाजोड करत असतो, पण त्याचं कोण कुत्रंही विचारत नसतं. इकडे आपण पाहतोय आता निरूपाला बाहेर पाहून पंकज म्हणत असतो, आ मम्मा मी पण आलो बाहेर तुझ्याबरोबर, आता काय करू मी. त्यावर निरूपा म्हणत असते, तुझं तू बघ, आत्तापर्यंत तुझं सगळं काही बघितलं, पण तरीही तुला कधी वाटलं नाही की स्वतःच्या पायावर उभं राहावं, चार पैसे कमवावे, त्यातून काहीतरी घरदार घ्यावं. गाडीची स्वप्न तर मी पाहूच शकत नाही, कारण तुझी कमाईच नाही ना. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा किती तोडून बोलतेस तू मला. त्यावर देविकाही म्हणत असते, अरे बैला, तुझी आई तुला जेवढं बोलते ना ते काहीच नाही आहे. जर मी बोलायला सुरुवात केली ना तर ऐकून तुझे कान बेजार होतील. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.